येणाऱ्या 20 तारखेला महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची जी शिट्टी आहे त्या शिट्टीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी कुरुंदवाड गावामध्ये जी विराट सभा घेतलेली आहे त्या सभेचे अध्यक्ष आदरणीय रामचंद्रजी डांगे, भाजपचे नेते विजय भोजे, आपले सर्वांचे लाडके उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर, सन्माननीय व्यासपीठ, आता सगळ्यांची नावं घेऊन आपला सगळ्याचा वेळ मी घेणार नाही. प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, नागरिक बंधू भगिनी आणि मित्रांनो, राजेंद्र पाटील यड्रावकर गेल्या वेळेला अपक्ष म्हणून या मतदारसंघामधून निवडून आले आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली. थांबायचं काय?
पाऊस आहे आणि अजानचा आवाज आपल्या कानावर आहे, त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे.
आता यावेळेला मी भाषणाला उठल्यानंतर शुभ घटना घडली, म्हणजे अजानी सुरू झाली आणि वरुण राजाने आशीर्वाद दिला.
आपण शांततेनं साहेबांचं भाषण ऐकावं.
मग राजेंद्र पाटील यड्रावकर हे प्रचंड मताने निवडून येतील ही सांगण्यासाठी आता कुठल्याही ज्योतिषीची आवश्यकता नाही. आणि निवडून आल्यानंतर गेल्या वेळेला कशी त्याला लॉटरी लागली, यावेळेला मंत्रिपदाची सुद्धा त्याला लॉटरी लागल्याशिवाय राहणार नाही. आता यावेळेला ते राज्यमंत्री होणार नाहीत तर कॅबिनेट मंत्री होतील शिंदे गटाकडून. अशा प्रकारची प्रार्थना मी या निमित्ताने करतो. बंधू म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये आपण जी संधी दिली आहे त्या संधीचं एक सोनं करण्याचा प्रयत्न राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आपल्या या मतदारसंघामध्ये केला. अनेक वर्षामध्ये आपल्या विभागातील विविध विकास कामाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने, उद्घाटनाच्या निमित्ताने यड्रावकरांच्या बरोबर मी आलो आणि जवळजवळ आता त्यांनी भाषणात सांगितलं की 1900 कोटीचा निधी गेल्या 5 वर्षात या मतदारसंघात त्यांनी आणला. गावागावाला जोडणारे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, देवालयांचा जीर्णोद्धार असेल, सामाजिक सभागृह असतील, वाचनालय, व्यायामशाळा, दलित समाजात सुधारणा, एवढं प्रचंड काम, जलजीवन योजना, इतका प्रचंड निधी त्यांनी खेचून आणलेला आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये त्यांना आपण संधी दिली तर या शिरोळ मतदारसंघाचा कायापालट करण्याचं आणि चेहरा मोहरा बदलण्याची सुद्धा कामगिरी ते केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या निमित्ताने आहे. म्हणून गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारनं अनेक चांगल्या प्रकारे निर्णय घेतले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सगळ्यात महत्त्वाची आणि गेम चेंजर ठरणारी योजना या राज्यामध्ये आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
एका कुटुंबातील एका विवाहित महिलेला आणि एका अविवाहित मुलीला 1500 रुपये जुलै महिन्यापासून देण्याचा निर्णय शासनाने घेतला. 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण होता. त्यापूर्वी आमच्या भगिनींना आम्हाला रक्षाबंधनाची भेट द्यायची होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 2 महिन्याचे लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही पैसे वर्ग केले. आचारसंहितेच्या पूर्वी आम्हाला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ही भाऊबीजची ओवाळणीपर्यंतचे पैसे द्यायचे होते. तो म्हणजे या लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ म्हणजे काँग्रेस, उबाठा आणि पवारसाहेबांचा पक्ष हे हायकोर्टात गेले आणि त्यांनी याचिका केली की 46,000 कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत, राज्य सरकारची तिजोरी रिकामी होणार आहे, सरकार कर्जबाजारी होईल आणि विकास कामात फार मोठे अडथळे येतील, याला स्थगिती द्यावी अशी मागणी केली. हायकोर्टानं हस्तक्षेप करण्यास नकार दिला, त्यांनी याचिका फेटाळली. तोपर्यंत दुसरा फंडा त्यांनी आणला होता. बंधू भगिनींनो, आपल्या देशाचे एक निवडणूक आयुक्त होऊन गेले TN Seshan, फार कडक होते. त्यांनी एक निर्णय दिला होता की 6 महिन्याच्या आत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका असतील तर लोकांना प्रभावित, मतदारांना प्रभावित करणारा निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. ही तक्रार घेऊन ते हायकोर्टात जाण्याची चुणूक आम्हाला लागताच आम्ही सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे आईचे 7,500 पहिले 2 महिने धरून आणि मुलीचे 7,500 असे 15,000 एका कुटुंबात लाडक्या बहिणीच्या खात्यावर वर्ग केले आणि बोंबलत बसा म्हणून सांगितलं त्यांना. विजय भोजे बोंबलत बसा हा शब्द पार्लमेंटरी आहे, अनपार्लमेंटरी नाही. दुसरा सगळ्यात अनेक एक चांगला निर्णय त्यांनी घेतला. आपल्या मुली जर उच्च शिक्षण घेणार असतील, MBBS, pharmacy, civil engineering, agriculture यामध्ये संपूर्ण फी सरकारनं माफ केलेली आहे. आता ही फी सरकार भरणार आहे, तुम्ही भरायची नाही. 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे पैसे 3 महिन्याचे तुमच्या खात्यावर आम्ही वर्ग करणार आणि तुम्ही पैसे काढून ते 3 सिलेंडर आणायचे आहेत. केशरी आणि पिवळ्या कार्डावर प्रथम्यकरणाचं धान्य म्हणून 2029 सालापर्यंत तांदूळ आणि गहू मोफत देण्याचा निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे आणि ती योजना सुरू आहे. 100 रुपयाला 4 जिन्नस, रवा, साखर, तेल आणि डाळ सणावारीला आणि शिवाजी महाराज जयंतीला आम्ही दरवर्षी देतोय. त्यानंतर महिला बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांना यापूर्वी 15 लाख लखपती दिदी आम्ही अनुदान देत होतो, आता 25 लाख लखपती दिदी केंद्र सरकारनं ही योजना आणलेली आहे.
एखादी महिला व्यवसाय करणार असेल, स्वतःच्या पायावर उभी राहणार असेल तर तिला बिनव्याजाने अनुदान देणारी अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना सरकारने आणलेली आहे. एका मुलीवर ऑपरेशन केलं की 1.5 लाख रुपये त्याच्या लग्नापर्यंत मिळतील अशी व्यवस्था सरकारने केलेली आहे. बंधू 50% एसटीमध्ये सवलत दिलेली आहे. त्याशिवाय 2 महिलांना सन्मान देणारे निर्णय या महायुती सरकारने घेतले. प्रॉपर्टीमध्ये 50% हिस्सा आता महिलांचा यापुढे राहील. उठसूट आता नवऱ्याला बायकोवर भांडण काढता येणार नाही. आणि आता इथनं पुढं नाव लावताना मुलाचं नाव आधी, आईचं नंतर, वडिलाचं नंतर आणि आडनाव नंतर. मुलाला बाप जन्म देत नाही तर आई देते. पोटात 9 महिने ते मूल वाढवते आणि त्याचा नाळ जुळलेली असते. असा महिलांना अधिकार देणारा सन्मानजनक आपण कायदे केलेले आहेत. एवढ्या मोठ्या योजना महिलांच्यासाठी आणल्यानंतर आमचे लाडके भाऊ म्हणाले आमचं काय, त्यांना 3.5 ते 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत पूर्ण वीज माफी शेती पंपाची आम्ही केलेली आहे. आता आम्ही वचननाम्यात सांगितलेलं आहे की येणाऱ्या वीज बिलामध्ये घरच्या 30% सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेणार आहे. दिवसा 10 तास आता वीज आमची तुमची मिळणार आहे. 4 महिन्याला 2000 मोदी साहेबांचे आणि 4 महिन्याला 2000 युती शासनाचे असे नमो शेतकरी महासन्मान निधी आम्ही शेतकऱ्याच्या थेट खात्यावर वर्ग करतोय. दुर्दैवाने शेतकरी अपघातात दगावला तर 2 लाख गोपीनाथ मुंडे अपघाती विमा योजना आणि आमच्या बँकेचे 2 लाख असे 4 लाख रुपये आपल्या kolhapur जिल्ह्याच्या शेतकऱ्याला अपघाती मृत्यूमध्ये झालेल्या शेतकऱ्याला मिळत आहेत. म्हणून परवा जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये सोयाबीन, भात याचं फार प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याचे सगळे आमचे नुकसानीचे पंचनामे प्राप्त झालेले आहेत. आचारसंहिता उठल्यानंतर त्यालाही भरभरून आम्ही मदत देणारा सरकार मागे पुढे पाहणार नाही. त्याच्या आता राजेंद्र पाटलांनी यड्रावकरांनी सांगितलं की आपल्याकडं फार मोठा खारपट्टीचा प्रश्न तयार झालेला आहे आणि त्यांनी सांगितलं की सरकारच्या नियमानुसार प्रमाणे आपल्या जलसंपदा विभागामार्फत त्यांनी कितीतरी हेक्टर जमीन यातून मुक्तता मिळवण्यासाठी त्यांनी टेंडर काढलेला आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये अनेक शासनाने शेतकऱ्यांचे चांगले निर्णय घेतलेले आहेत. मुलामुलींना नोकरीच्याबद्दल मी सांगू इच्छितो, 1 लाख सरकारी नोकऱ्यांचे आदेश आम्ही काढलेले आहेत एका वर्षात आणि 7 लाख आदेश ह्या जागा रिकाम्या आहेत, फक्त आरक्षणामुळे तटलं होतं, त्याही जागा रिक्त जागा आम्ही भरल्याशिवाय राहणार नाही. 10वी 12वी डिप्लोमासाठी 8, 10 आणि 12 हजार रुपयाचं स्टायपेंड देणारी योजना आम्ही आणलेली आहे. कौशल्य विकासमध्ये भरपूर काम आम्ही केलेलं आहे.
एकाही घटकाला सरकारनं नाराज केलेलं नाही. कोतवालाचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, आशा वर्करचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका मदतीचं वाढवलं. बंधूंनो, फार मोठे निर्णय घेण्याचा आणि सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला होता. आता या लाडक्या बहिणीमध्ये थोड्या 2-3 अडचणी होत्या पहिल्या आम्हाला. 2.5 लाख उत्पन्नाची मर्यादा आम्ही काढून टाकली केशरी आणि पिवळ्या कार्डाला. काही काही ठिकाणी म्हणायचे की आमचे कार्यकर्ते की साहेब एकेका नवऱ्याला 2-2 बायका आहेत, त्याचं काय करायचं? तर आम्ही सांगितलं नवऱ्याला विचारा लाडकी कोण आहे त्याला देऊन टाका. 2 अविवाहित मुली आहे, आता 21 वर्षाच्या मोठ्या असू शकतात, पण आम्ही तर देणार होतो एकाच महिलेला. मंत्रिमंडळामध्ये आम्ही प्रयत्न केला की 2 मुलींना देण्यात यावं, परंतु 46,000 कोटीची तरतूद आधीच विधानसभेत झाली होती, पुन्हा 3-4 हजार कोटी रुपये लागणार होते. आणि म्हणून गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री kolhapur ला आले आणि त्यांनी महायुतीच्या प्रचाराचा नारळ फोडला आणि त्यांनी वचन दिलं तुम्हा सर्वांना की पुन्हा 20 तारखेला महायुतीची सत्ता आणा. पर्यायानं या महायुतीचे अधिकृत उमेदवार शिरोळ तालुक्याचे aamdar राजेंद्र पाटील यड्रावकरांना तुमच्या सिटीसमोर आपण प्रचंड प्रमाणात बटन दाबा. हे अनुदान 1500 रुपयेचं पहिल्यांदा आम्ही 2100 करू आणि नंतर 3000 रुपये केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्या निमित्ताने देतो. दुसऱ्या मुलीला सुद्धा आम्ही अनुदान देणार आहोत हे वचन त्यांनी दिलेलं आहे, परंतु दुसऱ्या बायकोला काही मिळणार नाही, कारण द्विभार्या प्रतिबंधक कायद्यामध्ये आपला कायदा आहे आणि तशी जर परवानगी दिली तर हे दुसरी लग्न करतील, तुमच्यावर अन्याय होईल म्हणून आम्ही करू देणार नाही. बंधूंनो, या सगळ्या योजना ज्या आणलेल्या आहेत हे आम्ही काय तुमच्यावर उपकार केलेले नाहीत. तुमचाच पैसा कर रूपाने जमा झालेला तुम्हाला आम्ही दिलेला आहे. या सगळ्या योजनांचा मग बांधकाम कामगार कल्याण मंडळ असेल, मला आता भगिनी सांगत होती की संजय गांधी निराधार योजनेमध्ये या आपल्या 3000 काहीतरी प्रकरणं त्यांनी केलेले आहेत, त्याचा अनुदानाचा पैसा असेल, त्या अनुदानाच्या पैशातून तुम्हाला जे काम करायला लागलं ते करायला लागू नये, तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी नवऱ्याकडे हात फिरवायला लागू नयेत, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गरजा भागवून द्याव्या, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं व्हावं याची काळजी घ्या आणि तुमच्या मुलांना डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, कलेक्टर बनवा, DSP बनवा, प्रांत काही बनवायचं बनवा, तुमचं जीवन समृद्ध बनवा. परंतु संध्याकाळी मुलगी वेळेवर येते का नाही ते लक्ष द्या. मोबाईल फार वाईट पदार्थ आहे, त्यांना मुलगा वाईट संगती तर सापडला नाही याची काळजी घ्या. आणि या सगळ्यांचं जीवन समृद्ध करण्यासाठी पुन्हा एकदा राजेंद्र पाटील यड्रावकरांना प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे.
बंधू भगिनींनो, तुमचा करंट एवढा वाढलेला आहे, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी उर्वरित राहिलेल्या सर्व कामासाठी मी तुम्हाला राजेंद्र पाटील यांच्याकडून वचन देतो, जर पुन्हा एक संधी तुम्ही त्यांना दिली तर तुमची हमाल म्हणून ते सेवा करतील, तुमच्या सर्वांच्या जीवनात ते चांगले दिवस आणतील, या तालुक्याचा चेहरा आणि मोहरा ते बदलून टाकतील. आणि तुम्ही जे मतदान करणार आहात 20 तारखेला ते राजेंद्र पाटीलला आमदार म्हणून करणार नाही तर त्याला मंत्री म्हणून करणार ते लक्षात ठेवा. मुळातच राजेंद्र पाटील यड्रावकर हा माणूस अतिशय चॅप्टर आहे, कारण मीही प्रयत्न केला होता की आमच्या राष्ट्रवादीकडून राहावं त्यांनी, परंतु त्यांनी अपक्ष राहायचं, शाहू आघाडी त्यांनी काढली त्याच्यामार्फत राहायचा त्यांनी निर्णय घेतलेला होता. आणि गेल्या वेळा ज्या पद्धतीने त्यांना परमेश्वराने साथ दिली त्यावेळी ह्याही साथ द्यावी अशी प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. राजेंद्र पाटलांच्या चिन्ह शिट्टी आहे, त्या शिट्टीसमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो आणि आपले रजा घेतो. धन्यवाद.